कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. कर्जत मतदारसंघामध्ये दोन नेते एकत्र आलेले आहेत. परिवर्तन आघाडी पुन्हा एकदा ग्रामीण भागामध्ये सुरू झालेली आहे. याच दृष्टीने तिवरे म्हटल्यानंतर जगदीश ठाकरे असं एक समीकरण आहे. एक शांत, संयमी, सर्वांच्या मदतीला धावणारा आणि सर्व मित्र पक्षांच्या सोबतीला आणि दिलदार मित्र अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या मिसेस ज्या आहेत, पत्नी पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. याच अनुषंगाने पंचायत समितीचं पुढचं राजकारण काय असेल, जगदीश ठाकरेंच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय. सर, स्वागत आहे आपलं विकासनामामध्ये.
नमस्कार.
सर, आम्ही अनेक वर्ष तुम्हाला सगळ्यांशी मित्र, दिलदार, शांत, संयमी अशी ओळख आहे. तुम्ही कर्जतच्या राजकारणात पाहिलं, ग्रामीण भागात पाहिलं, आता तुमची पत्नी पंचायत समितीच्या निवडणूक रिंगणात, कशी तयारी सध्या सुरू झालेली आहे?
आम्ही सतत लोकांमध्ये कार्यरत असतो. निवडणुकीचं आमच्यासाठी काही नवीन नाही आहे, कारण जो लोकांमध्ये वावरतो, लोकांच्या सुखदुःखात जातो, त्याला निवडणूक हे फक्त एक साधन आहे की लोकांनी निवडून दिल्यानंतर जनतेची सेवा करण्यासाठी आपण निवडणुकी लढत आहोत.
आणि मूलभूत असे सगळे तुमचे मित्र सोबतीला आहेत. हे नवीन एक सगळे विरोधक जरी असले तरी काही सोबत आहेत, तर नवीन एक परिवर्तन होईल.
100% सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, सर्वांची साथ माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे ह्या वार्डामध्ये नक्कीच चमत्कार होईल आणि माझी पत्नी विजयी होईल, जिल्हा परिषदचा उमेदवार माझा भरघोस मताने निवडून येईल अशी मला एक आशा आहे.
तुम्ही उपसरपंच म्हणून काम केलेले आहे, वेगवेगळ्या संघटनेवर काम करता, तर त्याचा एक फायदा आणि उपसरपंच म्हणून केलेली कामगिरी हे कसं पाहताय? काय गावाचं मॉडेल तुम्ही केलं होतं, काय योजना राबवल्या होत्या, आता परत पंचायत समितीला तुमच्या पत्नी आहेत, कसं सांगड या दोन्ही गोष्टी घालताय?
सर, सांगताना एवढाच सांगेल की 2014ला जनतेने मला भरघोस मताने निवडून दिला आणि लोकांनी जो विश्वास टाकला त्याला मी सार्थ ठरलो. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये इतकं काम माझ्या ग्रामपंचायतमध्ये केलं की माझ्या ग्रामपंचायतमधला विरोधक सुद्धा बोलायला लागला की जर काम करायचं असेल तर जगदीश पाहिजे. म्हणजे ही ओळख या परिसरामध्ये मी निर्माण केली. मग ती भाऊंच्या माध्यमात सुद्धा, सुरेश भाऊंच्या माध्यमातून असेल, सुधा भाऊंच्या माध्यमातून असेल, असे अनेक कामे मी प्रचंड प्रमाणात निधी या ग्रामपंचायतमध्ये आणून खूप मोठ्या प्रमाणात विकास काम केलं आणि विकासाच्या जोरावरती एक विकासक आज चेहरा असलेला म्हणून माझं नाव या परिसरामध्ये झालं.
परंतु मागच्या पंचायत समितीच्या निवडणुकीत माझ्या पत्नीचा एक निसटता पराभव झाला. ते माझ्या मनामध्ये एक शल्य राहिलेलं आहे आणि माझ्या मनामध्ये एक जखम राहिलेली आहे आणि ती जखम जनतेच्या सुद्धा मनात राहिलेली आहे. कारण बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी मला ते बोलून दाखवले का मित्रा तुझा पराभव झाला नाही, तू खूप झुंजारपणे लढला, परंतु कोणीतरी तिथं मिठाचा खडा टाकला आणि माझी सीट थोड्याशा निसटत्या पराभव झाले. ती जनतेची साथ आणि ती जनतेची असलेली सहानुभूती माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे. माझा मित्रपरिवारांचा खूप मोठा सपोर्ट माझ्या पाठीशी आहे. माझं नातं गोतं खूप मोठं या परिसरामध्ये आहे आणि माझ्या दोन्ही नव्हे तर माझे मित्रपक्षाचे सर्व म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, उबाठा असेल, त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, उत्तमभाईंचा भारिपा रिपाई असेल, हे सर्व पक्ष माझ्या पक्षाचे कार्यकर्ते हे झटून माझ्या प्रचाराला लागलेले आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने त्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतल्यामुळे माझा विजयाची वाटचाल ही सुकर झालेली आहे. कारण जेव्हा आपण लढत असतो, जेव्हा खऱ्या अर्थाने कार्यकर्ता जी निवडणूक हातामध्ये घेतो त्या अर्थाने म्हणजे लोक जेव्हा निवडणूक हातात घेतात, जनता जेव्हा निवडणूक हातात घेतात तेव्हा खऱ्या अर्थाने विजयाची नांदी असते असं मला राजकारणामध्ये नेहमी वाटतं.
आज तुमच्या प्रचारासाठी सुधा घारे आले, नितीन सावंत आले, दिग्गज नेते प्रचाराचा नारळ तुमच्या फोडलेला आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा.
मी या माध्यमातून एवढंच सांगेल की दोन नेत्यांचा मी सर्वप्रथम आभार मानतो की जेव्हा खऱ्या अर्थाने ही पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि जेव्हा नेता कार्यकर्त्यांसाठी युती करतो तेव्हा या दोन नेत्यांच्या दिलाचा आणि मनाचा खूप मोठा मी आदर करतो. कारण जेव्हा आपली निवडणूक लढत असताना दोघं आमदारकीला वेगवेगळे लढले, परंतु खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची निवडणूक लागल्यानंतर या दोघांनी आपले मतभेद बाजूला ठेवून एक दिलानी एक जोमाने एकत्र आले. आणि तुम्ही आता पाहिलं असेल बऱ्याच दिवसामध्ये की सुधा शेठ मध्ये नव्हते, नितीन शेठ पुढाकार घेऊन राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांना दोघांना एकत्र करून मिटिंग करण्याचं काम करतो ना. आणि आता सुधा भाऊ आल्यानंतर आमची ताकद 3 पटीने वाढलेली आहे. त्यामुळे या वॉर्डमध्ये मला वाटत नाही का आम्हाला कोणी हरवेल.
ठाकरे ब्रँड आहे, दोन नेते एकत्र आले, दोन पक्ष आले, समीकरण सोपं आहे?
100% सोपं आहे.
काय विजन तुम्हाला अपेक्षित आहे पुढे? तुम्ही उपसरपंच म्हणून काम केलंय, तुमच्या मिसेस आता पंचायत समितीला आहे, आता विकासाचे मुद्दे कोणते तुम्हाला अपेक्षित आहे?
विकासजी, सांगायचं झालं तर या परिसरामध्ये विकास झाला या पंचायत समितीमध्ये मला वाटत नाही.
कारण मी दोन निवडणुका पाहिल्यात, दोन निवडणुका समोरून उमेदवार निवडून गेलेत. मी कुणावरती टीका करणार नाही, कुणावरती बोलणार नाही, परंतु विकास या त्या प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्ही बघा विकास झालाय का नाही. बरं, विकास म्हणजे काय, रोड केलं म्हणजे विकास होत नाही. माणसांचा पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. मला सांडपाण्याचं, गटाराचं प्रचंड प्रमाणामध्ये या वॉर्डमध्ये मला समस्या जाणवते.
आणि सर, हा बोला बोला.
त्यानंतर ती विकास करत असताना, सामाजिक बांधिलकी जपत असताना इथले युवक जे आहेत त्यांच्या हाताला सुद्धा रोजगार भेटला पाहिजे. या परिसरामध्ये एक काहीतरी प्रकल्प आला पाहिजे, हे माझ्या मनामध्ये पहिल्यापासून एक जिद्द आहे. आणि जर मला ही संधी भेटली तर मी या परिसरामध्ये 100% कुठला तरी एक चांगला प्रपोजल आणून, प्रकल्प आणून इथल्या युवकांना कसा रोजगार मिळेल आणि इथल्या युवकांना कसा त्यांच्या हात बळकट होतील आणि ते चांगल्या दिशेला कसे लागतील याकडे चांगल्यात चांगला प्रयत्न करून ते मार्गदर्शन करण्याचं काम मी मोठ्या नेत्यांच्या मध्ये सुधा शेठ असेल, नितीन शेठ असेल, आमचे तटकरे साहेब असेल यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करेन.
सर, आपण चर्चा करतोय विकासावर. खरे तर तुमच्या प्रभागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे काय मतदारांना आवाहन करा, कोणत्या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवताय, कोणते उमेदवार तुमच्या समोर आहेत, पक्षाचे सोबत कोण आहेत?
आमच्या सोबत राष्ट्रवादी अजितदादा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी गट आणि इतर मित्रपक्ष. मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की या जिल्हा परिषदमध्ये उषा अंकुश ठोंबरे या जिल्हा परिषदच्या आमच्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांची निशाणी आहे घड्याळ व चित्रा जगदीश ठाकरे या वेणगाव गणातून यांची निशाणी आहे मशाल व नमिता सुधाकर शेठ घारे यांच्या पत्नी या बीड गणातून निवडणूक लढत आहेत, त्यांची निशाणी आहे घड्याळ. या तिन्ही उमेदवारांना आपलं अमूल्य मत देऊन भरघोस मतांनी विजयी करावं. मी सुद्धा सांगेल की माझा मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या पत्नीचा निसटता पराभव झालेला आहे, त्याचे शैल्य माझ्या मनाशी आहे. आपली सेवा करण्याची संधी मतदार बंधू भगिनींनी मला द्यावी, माझ्या पत्नीला द्यावी व माझ्या पत्नीला आपल्या सुखदुःखामध्ये आणि विकासामध्ये हातभार लावण्याचं कार्य आपल्या मताच्या माध्यमातून आपण माझ्या या मशाल या चिन्हावरती आणि घड्याळ या चिन्हावरती बटन दाबून विकासाला साथ देण्यासाठी, विकासाला गती देण्यासाठी, सक्षम वेणगाव जिल्हा परिषद वाढ करण्यासाठी आपण या परिवर्तन महाविकास आघाडीला मत देऊन आपलं मत घड्याळाला, आपलं मत मशालीला, म्हणजे आपलं मत विकासाला, आपलं मत सर्वांगीण विकासाला, आपलं मत एक प्रामाणिक कार्यकर्त्याला, एवढंच आवाहन करेन.
हे होते जगदीश ठाकरे. त्यांनी सांगितलं विकासाच्या मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे परिवर्तन आघाडी झालेले आहेत आणि चांगल्या चेहऱ्याचा मतदारांनी विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे.
मतदारांना एवढंच सांगेल का मागच्या वेळेस माझ्या पत्नीचा निसटता पराभव झालेला आहे.
मला आपल्या आशीर्वाद रूपी मतदान करून माझ्या पराभवाचं जे मागच्या पराभवाचा जे शैली आहे ते दूर करून मायबाप जनतेने माझ्या पत्नीला मतदान करावं आणि त्यांच्या त्यांच्या अडीअडचणीमध्ये आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी माझ्या पत्नीला निवडून द्यावं, एवढीच मी मतदार बांधवांना नम्र आवाहन करतो.
हे होते जगदीश ठाकरे. त्यांनी सांगितले विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे. काय विकास केला हे तुम्ही पाहताय. सर, खूप खूप शुभेच्छा आणि आभार सुद्धा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.